सगळं ओरिजिनल. <laughs> पाय, मोर पण ओरिजिनल आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर सुनंदा ऑफिशियल या चॅनलवर मी आता नवीनच व्लॉग टाकायला सुरुवात करत आहे. तर नक्की मैत्रिणींनो, तुमचा सपोर्ट मला हवा आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटद्वारे कळवत जा. आणि बघा, मी गेली होती एका पार्कमध्ये, आमच्या शेजारीच आहे, शेजारी म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्येच आहे तो पार्क आणि तो आहे वन उद्यान आहे. तर फॉरेस्टचा पार्क आहे आणि खूप सुंदर आहे तिथे देखाव वगैरे. तर चला आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि कमेंट करून सांगा मला कसा वाटला. तर बघा किती सुंदर असं बनवलेलं आहे. इथे मोर पण आहे आणि काळवीट, जे हरणाचा प्रकार असतो ना मेल, तर काळवीट आहे हे शिंगावाला. आणि इथे बघा सापाची फणीसुद्धा आहे. तर किती सुंदर एकाच याच्यामध्ये त्यांनी किती छान तीन रंग दाखवले, म्हणजे त्रिमूर्तीसारखंच दाखवलेलं आहे. बघा खूप सुंदर असं दिसत आहे तो देखावा. आणि बहुतेक याच्यामधून पाणीसुद्धा निघत असन. तर बघा हे आहे वाघीण आणि तिचे पिल्ले. तर बघा आई म्हटलं की ती पिल्लांना कोंबाळते, आंबा म्हणजे चाटणं वगैरे प्राणी चाटतात. आणि जे आपली म्हणजे स्त्री असते तर ती आपल्या लेकरांना असे हे करते, आता मला नाही सांगता येत तसं, पण कोंबाळते म्हणतात, मराठी भाषेमध्ये कोंभाळणं म्हणतात.
पहिले इकडं आला असतं तर
तर त्याचे पप्पे घेणं, कोंबाळणं, तर तसंच हे प्राण्यांना वाचा नसते, त्यामुळे ते त्यांचे म्हणजे चाटून वगैरे त्यांचं ते लाड करत असतात.
आणि तिकडे बोर झाला असतं मग आपल्याला.
तर बघा इथे आहे वाघोबा, इथे आहे वाघीण, तिचे पिल्ले, वाघोबा आणि हा आहे बिबट्या.
लागलं एका पोरीला वेळ आता.
तर बिबट्या हा सगळ्यात खतरनाक प्राणी आहे. तर बघा किती सुंदर असं उद्यान आहे. इथे बसायला म्हणजे संध्याकाळी असं फिरायला वगैरे खूप छान आहे संध्याकाळी पण. आणि मुलांची ट्रिपसुद्धा येते इथे, जे शाळेचे लहान लहान मुलं असतात त्यांची ट्रिपसुद्धा येते इथे. तर बघा त्या ट्रिपवाल्या मुलांसाठी किती छान बनवलेलं आहे इथे.
हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
तर चला आता पूर्ण पार्क तुम्ही बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा.
तर बघा आता इथे आलेलो आहे आम्ही पार्कमध्ये आणि खूप सुंदरसा पार्क आहे इथे. तर बघा मुलांसाठी किती सुंदर अशी खेळणी आहेत, पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. तर हा आहे कारंजाचा पार्क, फॉरेस्ट पार्क आहे हा. बस.
शुभांगी, ओरिजिनल वाघ तुझ्यासोबत आहे बरं.
तर बघा आता इथे किती सुंदर असं हिरवंगार निसर्गरम्य असं वातावरण दिसत आहे आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन आम्हाला आणि खूप एन्जॉय केले आम्ही.
ओरिजिनल वाघ म्हणलं तिच्यासोबत आहे.
तर बघा असे संध्याकाळ झाली होती तिथे आम्हाला, तर तरीसुद्धा असं निघावंसं वाटत नव्हतं.
वाघाची गोष्ट सांगा लागली फुल.
तर खूप मोठा पार्क आहे हा आणि अजूनसुद्धा काम याचं म्हणजे सुरूच आहे. तर नवीन नवीन तिथे खूप छान असे खेळणे वगैरे मुलांसाठी आणि खूप छान असं हे आणलेलं आहे. म्हणजे जे मोठ्या मोठ्या पार्कमध्ये ज्या वस्तू असतात त्या तिथे आणलेल्या आहे.
हे बघा निसर्ग सौंदर्य बघा किती सुंदर आहे.
तर बघा इथे मोह आवरत नाही आपल्या लेडीजला. तर बघा किती सुंदर असं फुल आहे. तर त्याचा पण मी इथे छोटीशी क्लिप व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आणि लेडीजला खरंच फुलं दिसली की मन आवरतच नाही. तर बघा, आणि मला तर खूप आवडतात फुलं, त्यामुळं मग घेतला थोडासा व्हिडिओ मी.
हाय, हॅलो, नमस्कार.
आणि बघा खूप छान वाटलं मला तिथे जाऊन.
मी सुनंदा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
पाऊस पण सुरू होता, रिमझिम पाऊस सुरू होता आणि त्याच्यातच आम्ही तिथे गेलो.
तर बघा किती सुंदर असं निसर्ग सौंदर्य.
तर बघा छोट्या मुलांसाठी किती खेळणी आहे तिथे. पण आता सध्या पावसाळा आहे आणि त्याचं कामसुद्धा सुरू आहे, त्यामुळं थोडंसं कमी गर्दी आहे.
तर आज आम्ही आलेलो आहोत कारंजा येथील पार्कमध्ये.
नाहीतर तिकीट असते इथे आणि तिकीट असल्यामुळे मग सर्वांना खूप छान असं मुलं, छोटे मुलं फॅमिली येतात आणि खूप एन्जॉय करतात इथे.
तर बघा किती सुंदरसं पार्क आहे आणि छोट्या मुलांसाठी बघा किती छान अशी खेळणी आहे.
तर बघा छोट्या मुलांची खेळणी किती सुंदर आहे.
तर बघा किती छान एलिफंट आहे छोट्या मुलांसाठी.
तर खरंच खूप मस्त वाटलं आहे पार्कमध्ये येऊन. तर आता नक्की बघा तुम्ही समोरसुद्धा किती छान खेळणी आहेत.
तर बघा किती सुंदर असं आहे
तर ही छोटीशी डक म्हणजे बदक आहेत. तर आपल्या लहानपणी कुठं अशी खेळणी होती आणि आत्ताच्या मुलांना बघा थोडंसं जरी त्यांना थोडं घरामध्ये रडले की लगेच आजी आजोबा त्यांना उचलतात आणि लगेच पार्कमध्ये वगैरे जातात.
खेळणी.
पण खरंच नशीब लागते त्या गोष्टीलासुद्धा. आणि आपण जे लहानपण बालपण म्हणजे खेळलो त्यालासुद्धा नशीबच लागते, कारण आपल्या वेळेस मोबाईल नव्हता, त्यामुळे आपणसुद्धा आपलं बालपण खूप छान जगलेलं आहे.
<laughs>
आणि आत्ताच्या मुलांना कसं मोबाईल आहे त्याच्यामुळे त्यांचं बालपण आपल्या बालपणा एवढं चांगलं नाही आहे.
हातीवर बसता का
त्यांना सोयीसुविधा खूप साऱ्या आहेत, पण जे नॅचरल बालपण होतं ते आपण जगलेलं आहे.
दोघं हाती?
कारण आपल्याला खेळण्या बागडण्यामध्येच आपलं बालपण गेलेलं आहे. आणि आत्ताचे मुलं थोडंसं जरी हे झालं की लगेच रडले की लगेच आईवडील त्यांना देतात मोबाईल.
ते उलटच फिरायला लागलं. अरे तुटून जाईल रे.
हातामध्ये मोबाईल दिला की लगेच ते लेकरूसुद्धा चुपचाप बसते.
झालं त्याचं फिरणं.
तर इथे थोडंसं फोटोशूटसुद्धा सुरू होतं.
<laughs>
तर बघा माझा छोटा मुलगा लहानपणीचा जसं बालपणाचा आनंद घेत आहे त्या हत्तीवर बसून.
लहानपणी बसले ना, मग आता बसा नाही.
तर मी त्याला म्हणत होते तुटेल तुटेल म्हणून.
<laughs>
तर बघा, मी इथे झोका होता तर झोक्यावर बसलेली आहे. मला तसा झोका खेळायला आवडत नाही, कारण माझ्या पोटामध्ये कसं तरीच होते. लहानपणी खूप खेळले, पण आता नाही होत, म्हणजे एकदम असं मळमळल्यासारखं होते. तरी खेळला मी थोडासा झोका. आणि बघा इथे कशी एन्जॉय घेत आहेत मस्त. तर खूप छान असं फोटोशूट वगैरे केलं आम्ही इथे.
चला तिकडं.
आणि नंतर आलो मग ऋषी पार्कला. तर खूप छान असं तिथं पण खूप मोठं आहे ऋषी तलाव आणि खूप एन्जॉय केला. आणि नंतर मग संध्याकाळ झाली होती तर घरी आलो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.